चिन्ह डिक्लेअर व्हायच्या आधी राष्ट्रीय पक्ष असला तरी प्रचार करायचा आहे का तुमच्या निवडणूक आयोगाला? आहे का? चिन्ह डिक्लेअर व्हायच्या अगोदर तुम्ही प्रचार कसा करू शकता? राष्ट्रीय पक्ष असला तरी. सांगा ना, आम्ही वरनं मार्गदर्शन एकसारखं चिन्ह मिळणार आहे की नाही एवढं सांगा, नाहीतर आम्ही इथून हलणार नाही, आमच्यावर गुन्हे दाखल करा.
मी काही बोललो तर तुम्ही व्हिडिओ काढू शकता, पण तुम्हाला काय विषय आहे तो फक्त सांगा.
नाही, आज आम्ही ऐकणार नाही. नसेल तर आमचा पाठिंबा तुम्हाला, तुम्ही हे करा. चिन्ह डिक्लेअर व्हायच्या आधी राष्ट्रीय पक्ष असला तरी प्रचार करायचा आहे का तुमच्या निवडणूक आयोगाला? आहे का? चिन्ह डिक्लेअर व्हायच्या अगोदर तुम्ही प्रचार कसा करू शकता? राष्ट्रीय पक्ष असला तरी. सांगा ना, आम्ही वरनं मार्गदर्शन
सतरा तीन मध्ये जे लिहिलेलं आहे त्याची प्रोसिजर तुम्ही सतरा पाच मध्ये
म्हणजे तुम्हाला द्यायचं नाही.
खोटं आहे, तुम्ही
नाही, फायदा तुमच्यासारखं करू नका.
ए, थांबा. थांब जरा तू.
ऐका ऐका, हे ह्याच्यानंतर ते पण वाचा, एवढंच मला
सतरा तीन मी वाचतो आणि कमी नाही निघालं चुक्या.
कसं अन्याय चाललाय बघा. सतरा तीन, एखाद्या नोंदणी नोंदणीकृत अमान्यता प्राप्त राजकीय पक्षाने जर एखाद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लगतच्या मागील सार्वत्रिक निवडणुकीत एकूण जागांपैकी किमान पाच टक्के जागा जिंकल्या असतील किंवा त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या एकूण जागांच्या पाच टक्के जागा या एका जागेपेक्षा कमी येत असतील तर किमान एका जागेवर त्या पक्षाचा उमेदवार विजय झालेला असल्यास, आमचे दोन हजार सोळा साली नऊ उमेदवार विजय झाले तीर्थक्षेत्र विकास आघाडीला. तुम्ही पाच टक्के मागताय, तुमचे तुम्ही पाच टक्के मागताय.
अकराला अठरा झाली.
आमच्या लगतच्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार सोळाची लगतची निवडणूक होती, त्यावेळेस नऊ उमेदवार विजय झाले, म्हणजे आम्हाला त्यावेळेस तेहतीस टक्के तेहतीस टक्के आमच्या जागा निवडून आल्या. तुमच्या तुम्ही सांगता की पाच टक्के, आमच्या नियमानुसार तेहतीस टक्के जागा निवडून आल्या. त्या पक्षासाठी त्यांच्या विनंतीवरून त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जाहीर झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मुक्त चिन्हापैकी एक चिन्ह तात्पुरत्या स्वरूपात आरक्षित असल्याचे घोषित केले जाईल. साहेब, हे जर चुकीचं असेल, हे चुकीचं लिहून द्या आम्हाला. हे पुस्तक चुकीचं आहे, संविधान चुकीचं आहे. तुम्ही संविधान चुकीचं ठरवायला लागलाय. संविधान तुम्ही चुकीचं नियम दाखवू नका. मग हा नियम चुकीचा आहे का? मला सांगा, हा नियम चुकीचा आहे का?
या नियमाने सांगा.
या नियमात कशाला आला?
पुढचं वाचा ना, त्याचं क्लेरिफिकेशन पुढे आहे मॅडम. तुम्ही लिहिलं तुम्हाला पण वाचता येतं, तुम्ही वाचा. हे इथं हे जे करायचं आहे त्यासाठी तुम्ही अर्ज करायचा असतो, तो तीन दिवस आधी करायचा असतो.
उत्तर तयार आहे मॅडम सगळं.
हा, अहो, या ठिकाणी आमच्या सगळं चुकीचं आहे साहेब, हे चुकीचं लक्षात ठेवा.
आता तुम्ही जो नियम वाचून दाखवला त्याच्याच नियमाचा पुढे त्या नियमाप्रमाणे तुम्हाला चिन्ह आरक्षित करायचं असेल तर तुम्ही नॉमिनेशन सुरू व्हायच्या आधी तीन दिवस, नॉमिनेशन सुरू व्हायच्या आधी तीन दिवस तुम्ही सक्षम प्राधिकारी म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करायचा असतो. ते अर्ज तुम्ही केला होता, पण तो तीन दिवस आधी न म्हणजे मुदतीत न केल्यामुळे तो फेटाळला आहे. त्यामुळे तुमच्यासाठी चिन्ह आरक्षित झालेलं नाही.
आपल्याला जाणून बुजून विरोध करायचं ठरवलंय आणि कुणाच्या सांगण्यावरून कशावरून चालू आहे हे सगळ्या शहरातल्या प्रत्येक नागरिकाला माहित आहे. उद्या चिन्ह वाटपाला घरातला एक ना एक माणूस नगरपालिकेपुढे त्या ठिकाणी आला पाहिजे. आणि उद्या नगराध्यक्ष पदाचा नगराध्यक्ष पदाला वेगळं चिन्ह आणि नगरसेवक पदाला जर वेगळं चिन्ह देण्याचा प्रयत्न झाला तर आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहअधिकारी म्हणून यांना पाठिंबा देऊ आणि ह्यांनी ज्याला मदत करायचं ठरवलंय त्यांना तुम्ही पाठिंबा द्या. तुम्ही जर गळा दाबणार असेल तर नागरिक म्हणून आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहे, एवढंच सांगतो आणि आम्ही आमच्या घरी जातो. या पंढरपूर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागल्यापासून अर्ज भरायच्या दिवसापासून या भाजपच्या सरकारच्या दबावाखाली इथलं प्रशासन, अधिकारी सर्वजण त्या ठिकाणी जाणून बुजून दबावाखाली काम करत आहे. पण आम्ही लोकशाहीच्या मार्गानं हात जोडून आशीर्वाद मागणारी माणसं आहे आणि वेळोवेळी त्यांना आव्हान आणि विनंती करत होतो. होळकर मॅडम निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा त्या ठिकाणी सहनिवडणूक निर्णय अधिकारी रोकडे साहेब असतील की तुम्ही कोणताही भेदभाव न करता लोकशाही पद्धतीनं सगळ्याला समान न्याय देण्याची भूमिका निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तुमची असली पाहिजे. अर्ज स्वीकारताना वेगवेगळ्या त्रुटी आम्हाला दाखवल्या गेल्या, त्यातही आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी बदल करून त्यांच्या सूचनेचे पालन केलं. ए बी फॉर्म स्वीकारताना देखील आम्हाला नियम अटी त्या ठिकाणी सांगितल्या, मात्र भाजपचे रात्रीच्या दोन तीन नंतर सुद्धा ए बी फॉर्म त्या ठिकाणी स्वीकारले. पण आम्ही लोकशाहीला स्वीकारलं, आम्ही कायद्याला स्वीकारलं. आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून सर्व आमच्या उमेदवारांनी अर्ज भरलाय, नगराध्यक्ष पदाचा असेल यांना त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून अर्ज भरत असताना आम्ही आघाडीचा ही रजिस्टर्ड महाराष्ट्र शासनाच्या निवडणूक आयोगाकडे रजिस्टर्ड आघाडी आहे आणि या आघाडीचा आम्ही आघाडीच्या माध्यमातून बी फॉर्म म्हणजे ए बी फॉर्म सुद्धा या आघाडीचा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि आम्हाला आज अचानकपणे त्यांना सांगण्यात येतंय की तुम्ही एकीकडं राष्ट्रीयकृत पक्षाला वेगळा न्याय, त्यांना तुम्ही अर्ज भरलेल्यापासून प्रचाराचा त्या ठिकाणी शुभारंभ असेल, प्रचार करायची परवानगी दिली, त्यांच्या काही आघाड्यांना त्या ठिकाणी प्रचाराची परवानगी दिली, मात्र आम्हाला परवानगी मागत असताना सव्वीस तारखेला चिन्हाचं वाटप आहे म्हणून ते एकीकडे सांगितलं जातं आणि आज अचानकपणे सांगितलं जातंय की वरून नियम आहे, आदेश आहे, वरून सांगितलंय म्हणून सांगितलं जातं की नगराध्यक्ष पदाला एक चिन्ह आणि नगरसेवक पदाला एक चिन्ह, असा जर दुजाभाव करण्याचं काम आणि पाप त्या ठिकाणी उद्या केलं तर आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून होळकर मॅडम आणि रोकडे साहेबांना विनंती करायला आलो होतो, परंतु त्यांना वरचा सरकारचा, पालकमंत्र्यांचा आणि वरच्या लोकांचा दबाव आहे. दबावाला जर बळी पडून या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आमच्यावर अन्याय अत्याचार करण्याचं काम सरकारच्या आणि लोकशाही पायमल्ली. बंधूंनो, उद्या संविधान दिन आहे. संविधान ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आणि संविधानाच्या माध्यमातून लोकशाही रुजवण्याचं, लोकशाही वाढवण्याचं आणि घराघरापर्यंत लोकशाही पाठवण्याची भूमिका ज्या बाबासाहेबांनी दिली ते उद्या संविधान दिन आहे. मात्र जर उद्या त्यांनी त्या संविधानाची पायमल्ली करण्याचं काम इथं केलं तर मी आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून पंढरपूर शहरातल्या सर्व नागरिकांना आवाहन आणि विनंती करतो की प्रत्येक घरातला संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी उद्या या नगरपालिकेच्या पायरीवरती आपल्याला येण्याची गरज आलेली आहे. आणि आपण पंढरपूर शहरातला सुज्ञ नागरिक, तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आणि सर्व इथल्या नेते मंडळींना, भालके कुटुंबाला पाठबळ देण्यासाठी तुम्ही नगरपालिकेच्या पायरीवरती नगरपालिकेमध्ये याल आणि या प्रशासनाचा, नगरपालिकेच्या या मुजोर अधिकाऱ्यांचा आणि सरकारचा जो दबाव त्या ठिकाणी सुरू आहे की एकूण पहिल्यापासून कशा पद्धतीने दबाव केला गेला. अर्ज माघार घ्यायची एकवीस तारीख मुदत होती. आज देश स्वातंत्र्य झाल्यापासून ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये अर्ज माघारी घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी चिन्हाचं वाटप त्या ठिकाणी केलं जात होतं. मात्र राष्ट्रीयकृत पक्षाला त्यांच्या आघाडीला सगळ्या परवानग्या त्या ठिकाणी दिल्या जातात, मात्र आम्हाला कायदा, कानून, अटी, नियम सांगितले जातात. सव्वीस तारीख सांगितली, आम्ही तुमच्या लोकशाहीनं तुमच्या त्या ठिकाणी नियमाची अंमलबजावणी करणारे कार्यकर्ते आहेत, पण आज नगराध्यक्ष पदाला वेगळं चिन्ह आणि नगरसेवक पदाला वेगळं चिन्ह द्यायचा घाट या प्रशासनानं, या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी घातलेला आहे. आणि मग तो तसा घाट जर घालायचाच होता तर आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा जो आम्ही ए बी फॉर्म जोडलाय आणि ए बी फॉर्म असताना देखील त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला अपक्षाच्या यादीत गणलं जाणार आहे. मग आपला आम्हाला अपक्षाच्या यादीत जर तुम्ही गणणार होता तर आमचे ए बी फॉर्म त्या दिवशी तुम्ही स्वीकारलं का? ते स्वीकारायला नाही पाहिजे होतं. आणि म्हणून एकाच एक न्याय आणि दुसऱ्यास एक न्याय हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची पायमल्ली आहे. आणि उद्या या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने जर सरकारनं त्या ठिकाणी असं केलं तर आमच्या तीर्थक्षेत्री विकास आघाडीचं म्हणणं आहे की तुम्हाला निवडणूक लोकशाही पद्धतीनं होऊ द्यायची नाही आणि असा जर निर्णय त्या ठिकाणी घेतला तर आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला आम्ही उद्या पाठिंबा देतो. तुम्हाला ज्यांच्या हाताखाली, ज्यांच्या दबावाखाली काम करायचं आहे त्यांना तुम्ही खुशाल त्या ठिकाणी पाठिंबा द्या. मात्र इथली जनता सुज्ञ आहे, अशा लोकांना त्या ठिकाणी चुकीच्या मार्गाने जे चाललेलं काम आहे बंधूनो, ते आपल्या माध्यमातून मी पंढरपूर शहरातल्या तमाम शहरवासियांना सांगू इच्छितो की चुकीचा जो प्रकार आहे तो प्रकार आम्ही कदापि होऊ देणार नाही. भले या ठिकाणी मग उद्या जर तुम्ही त्या ठिकाणी चुकीचा निर्णय इथं दिला तर आम्ही इथं दोन तारखेपर्यंत ठिय्या आंदोलन नगरपालिकेच्या समोर करू, मत मागायला दारात जाणार नाही.